पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांना गुप्त माहितीच्या आधारावर मालवाहतूक ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी चौतीस त्र्याहत्तर यामध्ये प्रतिबंधक सुगंधी स्वीट सुपारी आणि सुगंधित तंबाखू भरलेला ट्रक गुजरातकडून दहिवेल मार्गे पिंपळनेरकडे सटाणा रस्त्यावर पोलिसांनी अडवला आणि त्याची सखोल चौकशी केली असता पोलीस निरीक्षक किरण बर्गे, उपनिरीक्षक भूषण शेवाळे, कांतीलाल आहिरे, सूर्यवंशी, पंकज वाघ, संधाने या टीमने सापळा रचून वाहनाचा शोध घेऊन सदर वाहन पकडून त्याची चौकशी केली असताना त्यामध्ये परचूट दह्याच्या बॉक्समध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ लहान प्लास्टिक पिशवीमध्ये पॅक केलं होतं. महाराष्ट्र राज्य वाहतूक साठा आणि विक्री प्रतिबंधक असलेली अवैध सुगंधित स्वीट सुपारी, सुगंधित तंबाखू एकूण त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही पोलीस कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकानं ही कारवाई केली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक विजय चोरे, पोलीस उपनिरीक्षक भूषण शेवाळे, पोलीस कर्मचारी कांतीलाल आहिरे, रवींद्र सूर्यवंशी, पंकज वाघ, दावल सैदाने, सोमनाथ पाटील, संदीप पावरा, योगेश महाले, दिनेश माळी, विजयकुमार पाटील यांनी केली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विजय चोरे हे करतायत.
आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दैवेलकडून एका ट्रक नंबर एम एच पंधरा बी आर चोपन्न सोळामध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली तर त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल, तसेच काही संशयित आरोचे पार्ट असणारे बॉक्स किंमत रुपये आठ लाख चोपन्न हजार आणि ट्रक एम एच अठरा बी जे सुमारे पंधरा लाख असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार सहाशे एकतीस कांतीलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.